मी आज पाहिलं गेलं तर सनेज कंपनीच्या माध्यमातून आणि गुरुदत्त काळे सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ऑर्गॅनिक शेतीवरती खूप मोठ्या लेवलला काम करतो आणि हे काम करत असताना आज खूप सारे रिझल्ट आम्हाला इथं भेटत आहेत. आणि आज पाहिलं गेल्याच्या नंतर असेच रिझल्ट आज मेंगळेवाडी ह्या गावामध्ये आपल्याला भेटला आहे. आणि मेंगळेवाडी गावामध्ये आज ज्या शेतकऱ्यांना रिझल्ट आला आहे, आपण शेतकऱ्यांकडनं जाणून घेऊया की रिझल्ट कसा आला. सर, तुमचं नाव काय?
माझं नाव बाळासाहेब कानसकर.
सरांचं नाव बाळासाहेब कानसकर. आज पाहिलं गेल्याच्या नंतर ऑर्गॅनिक शेतीचे प्रोडक्ट जे तुम्ही वापरले सनेज कंपनीचे, ते कोणते कोणते प्रोडक्ट वापरले या कांदा पिकासाठी?
याला आळवणीसाठी सॉईल केअर, सनगार्ड आणि सनस्टिक चोवीस तास पाण्या पाण्यात शंभर लिटर पाण्यात भिजवून आळवणी दोन किलो.
आणि गूळ किती घेतलेला? दोन किलो गूळ. आणि ते किती दिवस भिजवलं तुम्ही?
हो, अठ्ठेचाळीस तास
अठ्ठेचाळीस तास भिजवलं आणि ते पाण्यामधनं सोडलं होतं.
आळवणी केली.
आणि त्याच्यानंतर फवारणी कोणती घेतली?
त्यात सन मॅजिक सनेज कंपनीचे सन सनबूस्ट आणि सनस्टिक, सनशिल्ड
सनशेड. याची काय केली तुम्ही?
फवारणी केली.
फवारणी घेतली. आणि त्याच्यानंतर अं, अजून एक कोणतं किट वापरलं तुम्ही?
त्या fruit vegetable kit
fruit vegetable. अशी पाहिलं गेल्याच्यानंतर मित्रांनो बघा, आळवणी दिली, त्याच्यानंतर वरनं स्प्रे केला आणि त्याचा छान असा रिझल्ट पाहायला भेटतोय. आज कांदे किती दिवसाचे झाले तुमचे?
पावणे दोन महिन्याचे.
पावणे दोन महिन्याचे. आज पाहिलं तर सर, पाहायला गेलं तर हा कांदा आहे, हा कांदा पाहायला गेला त्याच्यानंतर पावणे दोन महिन्यामध्ये एवढी गाठ पकडली जात नाही, परंतु आज पाहिलं तर सनेज कंपनीचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरल्याच्या नंतर पाहिला तुम्हाला भेटते त्याचा कलर पण आज पाहिलं तर कलर पण चांगला आलाय, गाठ पण चांगली पकडली. असं पाहिलं गेलं तर सर, तुम्ही आत्तापर्यंत रासायनिक शेती केली, असा रिझल्ट तुम्हाला पाहायला भेटला होता का?
नाही नाही भेटला,
नव्हता भेटला. मग रासायनिक शेतीतून तुम्ही ऑर्गॅनिककडे तुम्हाला वळवलं गेलं, तुमचा पहिला विश्वास होता का?
<laughs> नव्हता.
विश्वास नव्हता. पण विश्वास नसताना पण तुम्ही काय केलं, एक विश्वास ठेवला आणि आज पाहिलं गेल्याच्या नंतर चांगला रिझल्ट तुम्हाला भेटतोय.
हो, आले दिसतो.
हे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहेत का?
हो, ये ये खुश आहे.
खुश आहेत का? मग हे प्रोडक्ट पाहिले तर लोकांनी वापरले पाहिजे का?
शंभर टक्के वापरलेच पाहिजे, कारण हे आरोग्यासाठी चांगलं आहे म्हणून, आणि उत्पन्न पण चांगलं वाटते, कारण पावणे दोन महिन्यात रासायनिकवर एवढा कांदा होत नाही.
का वापरले पाहिजे? आरोग्यासाठी होत नाही. आणि इथं तुम्हाला रिझल्ट भेटलाय.
रिझल्ट दिसतोय,
शंभर टक्के शेतकऱ्यांनी हा पाहिला गेला तर व्हिडिओ तुमचा लाखो लोकांपर्यंत, लाखो शेतकऱ्यांपर्यंत जाणार आहे.
वापरलं पाहिजे
तुम्ही काय लोकांना मेसेज देणार, हा प्रोडक्ट, हे प्रोडक्ट सनेज कंपनीचे लोकांनी वापरले पाहिजे की नाही?
शंभर टक्के. हेच आरोग्यासाठी चांगले आहे आणि हेच वापरले पाहिजे. सनेज कंपनीचे जे प्रोडक्ट आहेत ते शेतकऱ्यांनी शंभर टक्के वापरलं पाहिजे.
आणि खर्चामध्ये जरा फरक जाणवते तुम्हाला?
हो, शंभर टक्के क फरक आहे.
म्हणजे रासायनिकमध्ये जो तुम्हाला खर्च लावायचा कांद्याच्या याच्यासाठी तो आज इथं कमी पडतोय.
हो हो हो, कमी पडतो.
बघा मित्रांनो, आज पाहिलं गेल्याच्यानंतर शेतकरी समाधानी आहे. आज पाहिलं तर उत्पन्नामध्ये पाहिलं गेलं तर शंभर टक्के खाते वाटायला लागली की उत्पन्न वाढू शकतं. आज पाहिलं गेल्याच्यानंतर रिझल्ट खूप छान आहे. तर निश्चितपणे मित्रांनो, आपलं आरोग्य जर जपायचं असेल तर सेंद्रिय शेतीकडं वळणं गरजेचं आहे. आपलं आरोग्य तर चांगलं होणार आहे, परंतु शेतकऱ्यांना पाहिलं गेलं त्यानंतर इथं फुल पाहिलं गेल्याच्यानंतर समाधानी शेतकरी दिसत आहेत. तर शंभर टक्के प्रत्येकाने ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरले पाहिजे. तर सगळ्यांना प्रोडक्ट वापरण्यासाठी एक मी शुभेच्छा देतो. Thank you very much.